असतं. कसं या लोकांना काय झालेलं आहे, मनाप्रमाणे जे काही काम झालं नसेल तर त्याच्यात घोटाळा घोटाळा झाला, गडबड झाली. आता सर्व ब- आज महानगरपालिकेच्या एकोणतीस महानगरपालिकेच्या आरक्षणाची सोडत झालेली आहे आणि मला वाटतं जी काय झाली ती योग्य प्रक्रिया करूनच झालेली आहे, म्हणून त्याच्यावर कोणतंही ऑब्जेक्शन ज्यांना घ्यायचं होतं त्यांनी त्यावेळेला घेतलंय पण, आणि त्यानुसार ज्यांनी सोडत काढली त्यांनी त्याची दखलही घेतली आणि तुम्ही पाहिलं असेल की एक दोन ठिकाणी त्याच्यामुळं चेंजेस सुद्धा झालेले आहेत. म्हणून आता आरक्षणावर जास्त बोलणं उचित ठरणार नाही. जे आरक्षण पडलंय त्या पद्धतीने त्या ठिकाणी महापौर बसेल.
अं, विजय वडेट्टीवार असे म्हणले, अनेक ठिकाणचे आरक्षण सोडत फिक्स असून उबाठाने घेतलेले आक्षेप योग्य आहे, असं त्यांचं म्हणणं.
आरक्षण हे सगळ्यात देखत निघत असतं. कसं या लोकांना काय झालेलं आहे, मनाप्रमाणे जे काही काम झालं नसेल तर त्याच्यात घोटाळा घोटाळा झाला, गडबड झाली. आता सर्व बसलेले असताना त्यांच्यासमोर निघलेलं आरक्षण याला जर आपण जर प्रमाण मानत नसाल किंवा त्याच्यावर विश्वास ठेवत नसाल तर काय विश्वास ठेवायचा कशावर? म्हणून असे काही आरक्षण फिक्स जर असते तर मग कल्याण डोंबिवलीला कशाला एस टीचं आरक्षण निघालं असतं, ठाण्याला कशाला एस सीचं आरक्षण निघालं असतं? असं काही ठरवून करतात का? अनेक ठिकाणी एस सी आरक्षण निघालं, अनेक ठिकाणी एस टी आरक्षण निघालं, काही ठिकाणी महिला आरक्षण निघालं, काही ठिकाणी पुरुष आरक्षण निघालं. या प्रत्येक समाजाला न्याय देण्याचा प्रक्रियेचा हा भाग असतो. आणि मग जर प्रक्रियेच्या भागामध्ये जर आपण दरवेळेला जर ऑब्जेक्शनच घेत बसलो, मग इतर समाजाला न्याय द्यायचाच नाही असं काही धोरण आहे का? काँग्रेसने आजपर्यंत प्रत्येक समाजाला वापरून घेतलेलं आहे आणि त्यांना असं वाटतं की आता हे जे काही सुटत वडत निघेल ती सुद्धा काही आमच्या मर्जीनुसार व्हावी, असं कधी घडत नसतं. जो नियम आहे तो सर्वांना सारखा आहे. घटना मानता ना तुम्ही, मग जर घटनेचा मान करत असाल तर त्या घटनेनुसार निघालेलं ते आरक्षण आहे आणि त्याचा सर्वांनी सन्मान केला पाहिजे.
तर अमरावती.